तर औरंगजेबाप्रमाणेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही क्रूर आहेत असं विधान काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलंय. त्यांच्या या विधानावर सपकाळ अजूनही ठाम असल्याचं त्यांनी स्वतः स्पष्ट केलंय. फडणवीसांवर वैयक्तिक आणि चुकीची टीका केली नाही असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान सपकाळांनी फडणवीसांबाबत केलेल्या वक्तव्यावरून अजित पवार यांनी सभागृहात जोरदार निशाणा साधलाय. मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तींसंदर्भात असं वक्तव्य करणं चुकीचं असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय.
सध्याचा देवेंद्र फडणवीस सरकारचा जो कारभार आहे, हा कारभार व औरंगजेबाचा कारभार हा एकसारखाच असल्याचं विधान हे मी काल केलं होतं. यात कुठल्याही प्रकारचं कुठलीही चूक नाही. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार तेवढ्याच क्रूर पद्धतीनं महाराष्ट्रात कारभार करत आहे, हे माझं विधान होतं. मात्र या विधानाच्या संदर्भामध्ये भाजपची का पोटदुखी झाली मला काही समजत नाही. मी काही विचित्र बोललो नाही. देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात मी अपशब्द वापरले नाही. कुठे देवेंद्र फडणवीसांचा एकेरी उल्लेख मी केला नाही. देवेंद्र फडणवीसांनी कुठे त्यांच्या औरंगजेबासारखी वेशभूषा करावी फक्त तेवढाच फरक आहे असं देखील मी बोललो नाही. मी शुद्ध स्वरूपामध्ये जो गव्हर्नन्स आहे, जो राज्यकारभार आहे, हा आज अत्याचाराच्या आणि क्रूर पद्धतीनं हे सरकार प्रशासन हाकत आहे, या संदर्भामध्ये माझी केलेली ही तुलना आहे, जी कारभाराच्या अनुषंगाने आहे, गव्हर्नन्सच्या अनुषंगाने आहे.
खरोखरीच मी मगाशी बोलत असताना सांगितलं, ही महाराष्ट्राच्या दृष्टीने ही महाराष्ट्राची पद्धत नव्हती. वेगवेगळे राजकीय पक्ष असतात, वेगवेगळे राजकीय पक्षाचे अध्यक्ष असतात, त्यांनी बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे. परंतु मी पण काही जणांचं बघितलेलं आहे, काही जण आपल्या वरिष्ठांच्या जवळ जाण्याच्या करता अशा पद्धतीनं काहीतरी वक्तव्य करायची की तिथल्यांना वाटलं पाहिजे की काय सुंदर बोलतोय हा. इतकं उलट ह्यांची मतं ह्याच्यातनं कमी होतात, ह्यांची त्याच्यातनं लायकी कळती, ह्यांची पात्रता कळती, ह्याच्यातनं तो काय उंचीचा आहे, तो त्या गोष्टीला पात्र होता का, ते पहिल्या व्यक्तीने पण त्याचं हे केलं पाहिजे की कशाला त्यांनी राजीनामा दिला. ते काहीतरी चांगलं फिरत तरी होते, काहीतरी काम तरी करत होते, परंतु हे काही बऱ्याच सुटलेले आहेत. आणि त्या संदर्भामध्ये मी सभागृहाला सांगू इच्छितो की याच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये जर चुकीच्या अशा प्रकारची वक्तव्य काढली तर त्याच्यामध्ये जे काही नियम आहेत, कायदे आहेत, त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या जातील आणि ह्या संदर्भामध्ये तपासून घेऊन हे त्याच्यामध्ये दोषी असेल तर त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई सरकार करेल, ते अजिबात हयगय केली जाणार नाही.